श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी ninety point eight F M आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं कृषी जगत अन्नदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, शेती करत असताना शेतकरी बांधवांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत असतं आणि अगदी गरज ही शोधाची जननी असं म्हटलं जातं. याच माध्यमातून एखादी समस्या आली आणि त्या समस्येचे निराकरण करत असताना एखाद्या नाविन्यपूर्ण गोष्टीचा इतिहास त्या ठिकाणी घडला जातो आणि त्यातून एखाद्या कृषी उद्योजकतेची यशोगाथा निर्माण होते. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे श्री प्रसाद देशमुख सर यांना. प्रसाद देशमुख साहेब, आपलं महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या ninety point eight F M Phule Krishi वाहिनीमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
श्रोतेहो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उद्योजकतेची यशोगाथा. यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आहेत श्री प्रसाद देशमुख साहेब, S P agro innovations S P agro innovations Deolali Pravara या इंडस्ट्रीचे ते ओनर आहेत, मालक आहेत. आणि या माध्यमातून एस पी ॲग्रो इनोव्हेशन या इंडस्ट्रीची सुरुवात कशी झाली, नेमकंच आपल्याला काम करत असताना आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या महाराष्ट्राची आर्थिक सबत्ता ज्या पिकावरती अवलंबून आहे त्यातलं कांदाही महत्त्वाचं पीक आहे. आणि स्वतःच्या शेता पिकाची सुरुवात करत असताना त्यात आलेल्या समस्याचं निराकरण करण्यासाठी त्यांनी कांद्याच्या संदर्भातलं टोकन यंत्र किंवा बी पेरणी यंत्र याची सुरुवात केली आणि आज आता बघता बघता त्यांनी बहुउद्देशीय टोकन यंत्रापर्यंत त्याच्या माध्यमातून आज S P agro innovations Deolali Pravara या ठिकाणी दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या सात वर्षापासून अगदी यशाची घोडदौड त्याच्यामध्ये चालू आहे. आणि मला सांगायला आनंद वाटेल की एक नाही, दोन नाही तर जवळजवळ आठ मॉडेल केलेत आणि साता समुद्रापलीकडं देवळाली प्रवरा अहिल्यानगरचं नाव त्यांनी नेऊन ठेवलेलं आहे. जवळजवळ पंधरा देशामध्ये त्यांचे हे मॉडेल्स सगळी यंत्र या ठिकाणी एक्सपोर्ट होत आहेत. ते आपल्या सगळ्यांच्यासाठी सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. आणि सगळा इतिहास आज या कृषी उद्योजकतेची यशोगाथा आज आपण त्यांच्याच मुखातून जाणून घेणार आहोत. श्री प्रसाद देशमुख साहेब, आपल्याला व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून जगभरातले श्रोते ऐकत आहेत. अगदी या सर्व श्रोत्यांच्या वतीनं पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद.
आणि आज आपला विषय चालू विषय आपण आपण संवाद साधणार आहात श्रोत्याशी तर कृषी उद्योजकतेची यशोगाथा. तर मला पहिल्यांदाच विचारायला आनंद वाटेल की S P agro innovations Deolali Pravara या इंडस्ट्रीची सुरुवात कशी झाली आणि हे एस पी हे नाव कसं देण्यात आलं?
तर तुम्ही जे अगोदर बोलला की गरज ही शोधाची जननी आहे, तर मी स्वतः शेतकरी आहे.
हम्म.
मला तीस एकर क्षेत्र माझं बागायती क्षेत्र आहे आणि शेती करत असताना ज्या ज्या अडचणी समोर येतात त्या सॉल्व करण्यामध्ये आम्ही प्रयत्न करत असतो त्या सॉल्व करण्याचा.
हम्म.
तर त्या अनुषंगाने दोन हजार अकरामध्ये देवळाली प्रवरा येथे आमचा एक शेतकरी गट तुमच्या आत्मांतर्गत स्थापन झाला आणि त्याच्यामध्ये मी एक मेंबर म्हणून काम करत होतो.
बर. हम्म.
आणि त्या गटामध्ये नितीन भाऊ ढोस आहेत आमचे, ते गटाचे अध्यक्ष आहेत आणि नवीन नवीन ज्या कृषी विद्यापीठाच्या योजना असतील किंवा त्यांच्या प्रॅक्टिसेस असतील त्या फॉलो करण्याचा आम्ही तिथे प्रयत्न करायचो.
हं.
असं करत असताना राजगुरुनगर येथे कांदा लसूण संशोधन येथे केंद्र जे आहे आपलं, तर तिथे आमची शेतकरी व्हिजिट झाली आणि तिथे आम्हाला बघायला मिळालं की कांद्याचं जे रोप आहे तर ते असं फेकून न देता एका ओळीमध्ये टाकलेलं आम्ही बघितलं आणि आम्ही तिथून असं ठरवलं की आपणही अशीच प्रॅक्टिस करायची का ज्याच्यामुळे आपलं कांद्याचं बी वाचणार आहे.
हं. बर. अगदी.
ज्यावेळेस आम्ही आमच्या शेतावर हे काम चालू केलं त्यावेळेस आम्हाला अडचणी यायच्या. तर शेतीमध्ये महत्त्वाची सगळ्यात मोठी अडचण जी असेल तर ती आहे मजुरांची समस्या.
हं.
मजूर जे आहेत आता दिवसेंदिवस कमी होत चालले आणि त्यामुळे शेतीमध्ये काम करण्यासाठी कुशल मजूर आपल्याला मिळत नाहीत.
हं.
तर मग याला कुठेतरी बायपास करणं गरजेचं होतं की बी टाकण्यासाठी आपल्याला जे मजूर लागते तर हे मजूर आपल्याला त्याच्याऐवजी काही यंत्राने काम करता येईल का, हे अनुषंगाने आम्ही विचार करत होतो.
हं. बर.
आणि त्याच काळामध्ये आमच्या एस पी ॲग्रो इनोव्हेशनचे को फाउंडर जे आहेत सौरभजी कदम यांची भेट झाली. ते स्वतः उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना पण शेतीची आवड होती.
बर.
त्यांचा व्यवसाय बघत असताना ते शेतीमध्ये वेळ द्यायचे आणि गटामध्ये त्यांची ते पण गटामध्ये एक प्रतिनिधी म्हणून होते.
हं.
आणि मग आता एक ही जी समस्या होती लेबरची, त्याच्यावर काहीतरी काम केलं पाहिजे म्हणून मग आम्ही दोघांनी मिळून थोडं काहीतरी करूयात कांद्याचं बी टाकण्यासाठी म्हणून मग आम्ही थोडा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नातून मानवचलित यंत्राची निर्मिती झाली.
बर. बर.
साधारणपणे दोन हजार पंधरामध्ये आम्ही ते यंत्र तयार केलं का जे यंत्र आमच्या स्वतःच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही ते वापरत होतो आणि तेच यंत्रातून ते पण वापरत होतो आणि ते सर्व अशा पद्धतीने त्या यंत्राची निर्मिती झाली.
हं. हं.
साधारणपणे दोन हजार अठरामध्ये अनिलजी देश देशपांडे एका शेतकऱ्याच्या प्रश्न केला की हे जे सुंदर जे बियाणं पडलं आहे एकदम मोळीमध्ये पेरलेलं दिसतंय. सांगितलं की आमच्या गटाचे मेंबर आहेत तर त्यांनी असं एक यंत्र विकसित केलं की त्या मानवचलित यंत्र त्यांनी आम्ही ते बियाणं टाकलं आणि त्यांनी दोन हजार अठरामध्ये आठ जानेवारी दोन हजार अठरामध्ये आमचा एक ॲग्रोवनला लेख टेक्नोवन या भाग विभागामध्ये त्यांनी आमचा प्रसिद्ध केला आणि तो लेख आल्यानंतर त्याच्याखाली शेतकरी म्हणून आमचे नंबर दिले गेले आणि शेतकरी नंबर शेतकऱ्यांचे नंबर म्हणजे आमचे दिले गेले आणि त्या दिवशी महाराष्ट्रातून नव्हे तर बाहेरच्या राज्यातून सुद्धा आम्हाला खूप फोन आले की जे तुम्ही जे यंत्र तयार केलं ते आम्हाला पण द्या.
हं. बर.
आणि मग आम्ही असं ठरवलं की खरंच आपण ज्या यंत्राची निर्मिती केली ही सगळ्याच कारण त्याची गरज आहे आणि आपण ते यंत्राची निर्मिती केली पाहिजे. हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही दोन हजार अठरामध्ये एस पी ॲग्रोची स्थापना केली.
अच्छा, शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद त्याला ठिकाणी मिळाला.
हो, त्या दिवशी सलग तीन दिवस खूप शेतकऱ्यांनी फोन केले आणि खरंच गरजच होती ती.
हं.
जनरली कांद्यासाठी एक एकरासाठी आपण तीन कि किलो बियाणं नासवतोय, परंतु जर आपण ते पेरून केलं किंवा पेरून टाकलं किंवा हाताने रेष मारून टाकलं तर आपल्याला ते दीड किलोमध्ये सुद्धा एकर लागवड होती.
हं.
हा त्याचा मुख्य फायदा होता त्याच्यामध्ये.
हं. या माध्यमातून ते एस पी ॲग्रोची निर्मिती झाली.
निर्मिती झाली.
हे एस पी काय आहे?
एस पी म्हणजे सर इनिशियन आहे नावाचे इनिशियन, तर एस म्हणजे सौरभ आणि पी म्हणजे प्रसाद.
बर. अच्छा.
तर कंपनी टाकायची तर मग आता काय नाव दिलं गेलं पाहिजे, मग ठीक आहे चला आपलं इनिशियन आहे तर ह्या इनिशियनच्या कुठेतरी रिलेटिव्ह आपण असं कंपनीला नाव देऊ म्हणून एक ब्रँड म्हणून आम्ही एक नाव दिलं एस पी ॲग्रो.
बर.
ज्यावेळेस यंत्र विकत होतो त्यावेळेस त्या यंत्राला काहीतरी नाव असावं म्हणून एस पी ॲग्रो असं नाव देऊन आम्ही लोगो वगैरे करून ते यंत्र लॉन्च केलं त्यावेळेस.
आणि नाविन्यपूर्ण या गोष्टीचा शोध लागला म्हणून इनोव्हेशन्स.
हो, इनोव्हेशन्स.
खूप छान. सौरभ कदम आणि प्रसाद देशमुख, एस पी ॲग्रो. खूप छान अशा माध्यमातून एस पी ॲग्रो इनोव्हेशन्स इंडस्ट्रीची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. सध्याची परिस्थिती काय आहे, का कशा पद्धतीने काम चालू आहे?
तर <clears throat> सध्याची परिस्थिती म्हणजे आपण जिथे आमची जी कंपनी आहे ही ग्रामीण भागामध्ये आहे, देवळाली प्रवरसारख्या गावामध्ये, आणि त्यातल्या त्यात शेते शेतामध्ये आहे, म्हणजे एकदम मळ्यामध्ये आमचं जे शेत शेत आहे तिथे कांद्याच्या शेड्स आहे, त्या शेड्समध्ये आम्ही काम करतोय.
हं. हं.
एक दोनशे फूट लांबीचं आम्ही काम करतोय.
हं.
तिला आपण मानवचलित यंत्राची निर्मिती करायचा प्रतिसाद प्रतिसाद मिळत गेला, पण त्याचे प्रोडक्शनही वाढवलं प्रोडक्शनही वाढवलं आणि त्याचबरोबर कारण ज्या डिमांड होत होत्या की आता बैलचलित यंत्र करा, त्याच्यानंतर ट्रॅक्टरचलित यंत्र करा, मग आम्ही त्याचे वेगवेगळे मॉडेल त्याच्यामध्ये सीडर मशीनमध्ये तयार केले आणि ते बहुउद्देशीय आहेत.
हं.
बहुउद्देशीय म्हणजे काय की त्या कांद्याव्यतिरिक्त सगळ्या प्रकारचे बियाणं त्याच्यामध्ये पेरता येणार आहेत. अशा प्रकारे ते सीडर मशीनची रेंज आम्ही एक सात ते आठ मॉडेल त्याच्यामध्ये तयार केले.
म्हणजे शेतकऱ्यांच्या सगळ्या गरजा केल्या की मानवचलित जर छोटा शेतकरी असेल तर त्यांना स्वतः मानवचलित असावं, बैलचलित असावं आणि ट्रॅक्टर चलित, तिन्ही गोष्टीवरती बोललं. आज या माध्यमातून कोणकोणत्या पिकांची बी पेरणी टोकणी करू शकता आपण किंवा भाजीपाला असेल?
याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही फोकस करतोय तो कांदा बियाणावर, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आमचा एक दुसरा विचार हा आहे की शेतकऱ्यांनी एक यंत्र घेतल्यानंतर त्याला पुन्हा दुसरं यंत्र दुसऱ्या कामासाठी दुसरं यंत्र घ्यायची गरज पडू नये म्हणून आम्ही ते बहुउद्देशीय केलं आहे.
बर.
म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही कांद्याच्या बियाणापर्यंत किंवा भाजीपाला बियाणं असतील ते सगळे बियाणं आपण त्याच्यामध्ये पेरू शकतो.
हं. हं.
अशा प्रकारे ते वेगवेगळ्या बियाणं आपल्याला सगळे पेरता येणार आहेत.
अगदी. आणि मग याचे सर्वसाधारणपणे काय फायदे होतात नेमकं हे मशीन्स आपलं वापरल्यामुळं, बहुउद्देशीय टोकण यंत्र वापरल्यामुळं शेतकरी बांधवांना काय फायदे होतात? मजूर हा एक तर फार मोठी समस्या त्यांची निराकरण होतेच, याच्याबरोबर अजून कोणते फायदे होतात?
याच्यामध्ये कांद्याच्या बियाणाबद्दल आपण जर विचार केला तर आपला एक थंब रूल आहे की एक एकर जर कांद्याची लागवड करायची असेल तर आपल्याला तीन किलो बियाणं आवश्यक असतं आणि शेतकरी पण ते खरेदी करतो आणि फेकून टाकतो आपलं, म्हणजे असं हाताने फेकून तो त्याच्यावर आळणी करतो आणि त्याला पाणी देऊन ते त्याचं संगोपन करतो.
हं.
परंतु राजगुरुनगर इथे गेल्यानंतर आपल्याला असं दिसतं की तिथं असं विस्कटलेलं बियाणं कुठेही दिसणार नाही. तुम्हाला रेष मारलेलं, हाताने असे ओळपेर केलेलं, पूर्ण झाकलेलं बियाणं एकदम व्यवस्थित आपल्याला दिसतं तिथं. तर त्याचा फायदा काय आहे की त्याच्यामध्ये आपल्याला बियाणाची तर बचत होणार आहे.
हं.
साधारणपणे पन्नास टक्क्यापर्यंत बियाणं वाचतं त्याच्यामध्ये.
बर.
आमच्याकडे काही काही शेतकरी असे आहेत की ते तेराशे ग्रॅम एकर लागवड करतात आणि एकरामध्ये वीस टन प्लस माल काढतात. तर जर बियाणं कमी लागत असेल, लेबर आपलं पुनर्लागवड जी करत आहे ते पातळ करीत असेल, परंतु याच्यामध्ये बियाणाची उगवण क्षमता आपली पूर्णपणे होते. पूर्ण बी माती आड केलं जातं पेरणीमुळे. तर मॅन्युअली पद्धत आहे ती हाताने रेष मारून बी टाकणं, परंतु त्याच्यासाठीही आपल्याला लेबर लागणार आहेत. आपण ज्या समस्ये समस्या ज्या समस्येमुळे आपली एस पी ॲग्रोची निर्मिती झाली, तर लेबरची समस्या आहे ती सॉल्व्ह व्हावी म्हणून आपण याच्यामध्ये उतरलो.
हं.
तर कांद्याचं बियाणं हाताने रेष मारून टाकण्यासाठी एका किलोला साधारणपणे एक दोन लेबर लागतात.
बर.
तर मग दोन लेबरची मजुरी जर बघितली तर सहाशे रुपये मजुरी होती आणि तेच काम आपण जर यंत्रावाटं केलं तर त्या सहा आपण एक एकरापर्यंतचं बियाणं आपण एवढ्या वेळेमध्ये टाकू शकतो.
अगदी.
हा हा जो आहे की लेबरच्या दृष्टिकोनातून हा विचार झाला. दुसरा विचार याच्यामध्ये असा आहे किंवा त्याचा फायदा असा आहे की आपलं पूर्ण बी मातीआड झाल्यामुळे आणि सारख्या अंतरावर मीटर सिस्टीमनी पडते, म्हणजे कुठं दाट होत नाही, कुठे पातळ होत नाही किंवा योग्य खोलीवर जाते. मग योग्य खोलीवर गेल्यावर काय फायदा आहे किंवा सारख्या अंतरावर पडल्यावर काय फायदा आहे? तर सारख्या सारख्या अंतरावर जर पडलं तर पूर्ण ज्या काड्या आहेत आपल्याला रोपाच्या त्या सारख्या मिळतात आपल्याला.
बर.
दोन ओळीतलं अंतर पाच इंच आहे, त्याच्यामुळं दोन ओळीमध्ये हवा खेळती राहते, त्याच्यामुळं त्याच्या रोगराई जी आहे निश्चितच एक फवारणीचा आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होतो. त्यानंतर तण काढणी असेल किंवा आळवणी असेल, आळवणीसाठी आपल्याला स्ट्रेस रोज ओपन होतात त्याच्यामध्ये. आणि खुरपणी करत असताना आपल्याला फक्त ओळीमध्येच ज्या दोन ओळीतलंच तण आहे ते काढण्यासाठी एकदम सोपं जातं.
हं.
विस्कटलेलं असेल तर आपल्याला तिथे तण आणि गवत हे शोधत बसावं लागतो प्रकार राहत. आणि योग्य खोलीवर गेल्यामुळे बियाणाची गाठ जी आहे ती एकदम चांगली तयार होते.
हे कांद्या बियाण्याच्या पुरत मर्यादित आहे की सर्वच भाजीपाला सर्व पिकांच्या मध्येच होतं?
नाही, आता हे जे आहे हे कांद्याच्या रिलेटिव्ह आहे सर्व. आपलं जे काम आहे म्हणजे कांद्यासंदर्भातच आहे, कांद्या रिलेटिव्हच आहे.
हं. हं. हं.
का कांदा हे खूप आपल्याला आर्थिक उत्पन्न मिळवून देणारं पीक आहे, परंतु शेतकरी त्याकडे जात नाही का तर लेबरची खूप समस्या आहे. म्हणजे याच्यामध्ये जर आपण बघितलं तर पन्नास टक्के खर्च हा आपला कांद्यामध्ये लेबरवर होतो, राहिलेला जो आहे तो आपला इतर कामासाठी होतो किंवा निविष्ठा खरेदी करण्यासाठी होतो.
अगदी.
पन्नास टक्के खर्च असा की बी टाकणीला लेबर लागतात आपल्याला, रोप काढणीला लेबर लागतात, खुरपणीला लेबर लागतात, रोप लागणीला लेबर लागतात, परत खुरपणी, परत काढणी, त्याच्यानंतर चाळणी, गोण्या भरणे, ह्या सगळ्या कामासाठी मजूर लागतो. दुसऱ्या पिकांमध्ये जर आपण विचार केला तर मजुराची स खूप कमी या असते, गरज कमी जाणवते आपल्याला. म्हणजे ऊस जर विचार केला तर एकदा लागवड करायची, एखादा फवारा डायरेक्ट तोडणीला येतोय आपल्या. याच्यामध्ये खूप लेबरची गरज आहे.
बचत होते. हं.
तर मशीनचा जर वापर केला आपण ह्याच्यामध्ये, की आता आपण ज्या टप्प्यात का विचार करतो की का बी पेरणीचा किंवा नर्सरीचा विचार करतो, तर त्यामध्ये ते मशीन का तिथे आपले मजूर जवळजवळ ऐंशी टक्के वाचतात त्याच्यामध्ये, वेळेवर मजूर देते.
आणि वेळेवर मजूर देखील मिळत नाहीत.
तर ती एक समस्या आहे की वेळेवर मजूर मिळाले नाही तर आपला जो पीक पिरियड आहे म्हणजे किंवा आपलं जे शेड्यूल आहे ते पुढं ढकललं जातं. आणि कोणतंही पीक असं आहे की निसर्ग निसर्गाचा जर विचार केला तर त्याच त्याच वेळेमध्ये व्हायला पाहिजे.
अगदी.
तर मग कांद्याचं बिया लागवड असेल ते आपण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये एकदम चांगल्या प्रकारचं वातावरण आपल्याला तिथे मिळतं ते.
बरं. मग आता आपली मुलाखत ऐकत ऐ- ऐकून घेत असताना अनेक श्रोत्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल की इतक्या चांगल्या पद्धतीचं हे बहुउद्देशीय टोकन यंत्र आपण निर्माण केलेलं आहे, तर याची सर्वसाधारणपणे विकत घ्यायचं असेल तर काय किंमत वगैरे जाते?
आता याच्यामध्ये मानवचलित जे यंत्र आहे जे माणसाने ओढ जातं याची किंमत साधारण सतरा हजार रुपये आहे.
बरं.
अंतरानुसार ती कमी जादा होऊ शकते.
हं.
आता ही कंपनीची किंमत आहे सतरा हजार.
हं.
त्याच्यानंतर दुसरं जे आहे हे बैलचलित यंत्र आहे जे बैलावर चालवलं जातं, त्याची सव्वीस हजार रुपये किंमत आहे, ते नऊ फणामध्ये येतं.
हं. बरं.
त्याच्यामध्ये वाफ्याची पण व्यवस्था केली आहे आपण. त्याच्यानंतर ट्रॅक्टरचलित जे यंत्र आहे ते पण नऊ फणीच येतं आणि त्याच्यामध्ये पण साऱ्याची व्यवस्था आहे. वन टाईम सारा आणि पेरणी वन टाईम होते. त्याच्यामध्ये ट्रॅक्टरचलित म्हणजे साधारण वीस एच पीपासून पुढे मॉडेल आहे. त्याच्यामध्ये जशी ट्रॅक्टरची अश्वशक्ती असेल त्याप्रमाणे ते मॉडेल्स वेगवेगळे होतात.
हं.
त्याची हो प पंचेचाळीस हजारापासून ते साधारण साठ हजारापर्यंत आहे.
वीस हॉर्स पॉवरच्या वरच्या ट्रॅक्टरचे सगळे अवजार उपलब्ध आहेत. आज जर विचार केला तर कृषी क्षेत्रामध्ये अ, शेतकरी बांधवांच्या मदतीसाठी कृषी विभाग सुद्धा सातत्यानं मदतीचा हात पुढे करत असतो आणि कृषी यांत्रिकरणाच्या मध- माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना अ, सबसिडी सुद्धा देण्याचा विचार कृषी विभागाच्या मार्फत अवजारे खरेदी करताना होत असतो. आणि कुठेतरी शेती करत असताना शेतकरी बांधवांच्या मनात येते की अरे खरेदी करत असताना आपल्याला काही सबसिडी मिळेल का कृषी विभागाकडनं, त्यासाठीची ती प्रोसिजर किंवा त्यासाठीची मान्यता वगैरे असा काय प्रकार पण आपल्याकडे आहे?
याच्यामध्ये आता सध्या तरी ह्या अवजारांसाठी अनुदान नाही आहे, परंतु आपण ती प्रोसेस चालू आहे आपली.
हं.
भविष्यामध्ये शेतकऱ्यांसाठी ते अनुदानित आपल्याला उपलब्ध करून देता येतील.
आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं डिझाईन आपण केलेलं आहे, एक नाही तर जवळजवळ पंधरा देशापर्यंत आपण त्याचं एक्सपोर्ट करत आहात. मग ह्या गोष्टीमध्ये आज जर बघितलं तर त्याचं पेटंट मिळवणं किंवा स्वामित्व हक्क त्याच्यावरती मिळवणं या दृष्टिकोनातून आपल्या काही अवजारांना पेटंट वगैरे मिळालेलं आहे?
आता ते प्लांटरचं थोडं वेगळं.
हं. प्रोसेसमध्ये आहे.
हा हा नाही नाही आता काय आता हे हे सीडर मशीन झालं, हे तर बाहेर गेलं. नंतर प्लांटर जे आहे रोप लागवड यंत्र, कांद्याचं रोप, ते जवळजवळ पंधरा देशांमध्ये गेलं आणि त्याचं पेटंट मिळालं आपल्याला.
बरं.
ह्याच्या व्यतिरिक्त कांदा रोप लावणीचं भारतातलं पहिलं यंत्र विकसित केलं आहे.
श्रोतेहो, आज आपला विषय सुरू आहे अ, कृषी उद्योजकतेची यशोगाथा आणि आपल्याशी संवाद साधत आहेत श्री Prasad Deshmukh, S P innovations Deolali Pravara या इंडस्ट्रीचे ओनर आहेत आणि आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी ninety point eight F M. Prasad Deshmukh साहेब, आपण आमच्या श्रोत्यांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्या या बहुउद्देशीय टोकन यंत्राबद्दल सर्व सांगत आहात आणि कांदा पिकाच्या मधलं जे शेतकरी बांधवांचं जे श्रम आहे ते कमी करून अतिशय शास्त्रीय दृष्टिकोनातून हे आपण यंत्र विकसित केलेलं आहे. अ, त्याचे फायदे देखील आपण सांगितले आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण भारतामधलं पहिलं किंवा परदेशातलं सुद्धा पहिलं यंत्र तयार केले, त्याविषयी काय सांगता येईल?
ह्या कांदा बियाणं पेरणीनंतर पुढची प्रोसेस जी असते ती कांदा रोप लागवड.
हं.
तर ह्याच्यामध्ये आपल्या एस पी ॲग्रो कंपनीने भारतातलं पहिलं कांदा रोप लागवड यंत्र प्लांटोमेट हे आहे आणि जवळजवळ पंधरा देशांमध्ये आपण ते दिलं गेलं आहे, पंधरा देशांमध्ये एक्सपोर्ट पण झाले आहे.
हं.
तर कांद्याची नर्सरी झाल्यानंतर आपल्याला रोप लागवड हे पण खूप खर्चिक काम आहे, त्याची पण लेबरची खूप समस्या आहे. त्यानंतर लेबर जरी अवेलेबल झाले तरी एकरामध्ये लावली लावल्या जाणाऱ्या रोपांची जी संख्या आहे ती आपण ती पण महत्त्वाचा मुद्दा आहे की ती पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिळणं गरजेचं आहे.
हं.
तर लेबरकडनं ज्यावेळेस आपण काम करत असतो त्यावेळेस ते आपल्याला ते शक्य होत नाही की एकरामध्ये साधारणपणे दोन लाख प्लस रोपं आपल्याला लावणं अपेक्षित आहे, परंतु ते प्रॅक्टिकली होत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन हे कमी येतं. त्याचप्रमाणे योग्य खोलीवर, योग्य अंतरावर रोपं लावलं न गेल्यामुळे त्याची क्वालिटी जी आहे, प्रोडक्ट तयार तयार होणाऱ्या मालाची जी क्वालिटी आहे ती आपल्याला चांगली मिळत नाही.
हं.
तर हे जे कांदा रोप लागवड यंत्र जे आहे तर हे त्याच्यामधून जे ह्या समस्या आहेत त्या आपण सॉल्व्ह केल्या आहे त्याच्यामध्ये.
बरं, त्या माध्यमातून आपण करतात. मग कोणकोणत्या देशामध्ये यंत्र केलेलं आहे?
तर साधारणपणे आफ्रिकेत जे देश आहेत, मॉरिटानिया आहे, टांझ सुदान आहे, झिम्बाब्वे आहे, अशा बऱ्याच देशांमध्ये, त्यानंतर अमेरिकेमध्ये मेक्सिको आहे, तिथे पण आपसरा देश आहे.
एवढ्या मोठ्या देशामध्ये तिथली मागणी आली होती का? आपण कशा पद्धतीने त्याचं मार्केटिंगचं नेटवर्क उभं केलं?
आता हे यूट्यूबवर वगैरे व्हिडिओ असतात तर ते बघून ते शेतकऱ्यांनी आम्हाला फोनवर संपर्क केला प्रत्यक्षात आणि स्वतः त्यांनी व्हिजिट दिल्या इथे.
हं. हं.
याच्यातले मेक्सिकोमधील शेतकरी आले होते आपल्याकडे, त्याच्यानंतर याच्यामधले काही शेतकरी आले होते, त्याच्यानंतर आफ्रिकेतील टा टांझानिया जो देश आहे त्याच्यातील काही शेतकरी आपल्याकडे व्हिजिटसाठी आले. त्यांनी प्रत्यक्षात यंत्र बघितलं, ते चालतं कसं, ते काम कर कसं करतं, त्याची पूर्ण माहिती त्यांनी घेतली आणि नंतरच त्यांनी मशीन परचेस केलं. काही ज्या संपर्क आहेत ते आपल्या वेबसाईटवरून झालेत आणि त्याच्या थ्रू त्यांनी आपल्याशी संपर्क करून मशीन बुक केल्या त्यांनी.
हं. एखादा उद्योग चालू करायचा म्हटलं की त्याला भांडवलाची गुंतवणूक खूप आली, त्यासाठी लागणारे कौशल्य आधारित मनुष्यबळांची गरज भासते आपल्याला. दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस जवळजवळ सात वर्ष आपल्या एस पी ॲग्रो इनोव्हेशन्स या इंडस्ट्रीला झाले. कसा प्रवास होता हा आणि कुठून सुरुवात केली होती, किती इन्व्हेस्टमेंट केली होती आणि आज काय परिस्थिती आहे?
खूप म्हणजे चांगला प्रश्न विचारला आहे. तर सुरुवात ही जी आहे एकदम म्हणजे नॉर्मल स्टेजवरून झाली.
हं.
म्हणजे शेती करत असताना बुवा ठीक आहे, शेतकऱ्यांची डिमांड आहे तर आपण काहीतरी शेतकऱ्यांना देऊ शकतो, ती आपल्याकडे आहे तर आपण ते दिलं पाहिजे, म्हणून आम्ही सुरुवात केली. तर साधारण पंचवीस पंचवीस हजार रुपये आपण आम्ही दोघांनी जमा केले आणि त्याच्यातून जे साहित्य लागतं आहे ते खरेदी केले.
हं. बर.
सुरुवातीला आउटसोर्सच काम केलं, गावातलेच एका वेल्डरला आम्ही काम दिलं होतं. त्यानंतर जशी जशी डिमांड वाढत चालली तशी तशी आपल्याला माणसांची गरज वाढत गेली.
हं.
विशेषतः तुम्ही जर बघितलं तर आमचं जे काम चालतं ते एकदम शेतामध्ये कांद्याच्या चाळीमध्ये चालतं. तर ते मी आम्ही अभिमानाने सांगतो की कांदा रोप लागवड यंत्राचा जन्म त्याच्या चाळीमध्ये झाला, तर ते आमच्यासाठी खूप म्हणजे महत्त्वाचं आहे.
वा. हं.
आणि मग आम्ही तिथे का काम चालू केलं, हळूहळू लेबर भरती करत गेलो. आज गावातील जवळजवळ तीस ते पस्तीस तरुणांना आम्ही रोजगार तिथे उपलब्ध करून दिला आहे की जे कामानिमित्त जिल्ह्याच्या ठिकाणी जात होते, प्रवास करत होते आणि अपडाऊन करून ते करत होते, तर त्यांना आपण इथे त्या यांना काम दिलं आहे. तर सध्या आतापर्यंतच्या दोन हजार चोवीसचं जे सीझन आहे त्याच्यामध्ये साधारणपणे साडेतीन कोटीची उलाढाल आम्ही याच्यामध्ये केली आहे.
अगदीच. श्रोते हो, एका तरुण युवा उद्योजकाची कृषी उद्योजकतेची यशोगाथा आपण ऐकत आहात. आपल्याशी संवाद साधत आहेत श्री प्रसाद देशमुख साहेब. आणि बघा, ज्या मजुरांच्या समस्येपासून या यंत्राचा शोध लावला त्यांनी, कांदा टोकन यंत्र, कांदा बी रोपण यंत्राचा शोध लावला आणि तिथून ते आजपर्यंतचा प्रवास जवळजवळ सात वर्षामध्ये साडेतीन कोटीपर्यंतचा उलाढाल करणारे हे आपले युवा उद्योजक आहेत प्रसाद देशमुख साहेब. आणि ज्या मजुरांच्यासाठी समस्या, आज तीस ते पस्तीस मजुरांना त्यांनी काम दिलेले आहे. म्हणजे नोकरीसाठी हात मागण्यापेक्षा नोकरी देणारे हात निर्माण व्हावेत असा पद्धतीचं प्रसाद देशमुख यांचं कार्य खरंच आपल्या नगरकरांच्यासाठी आणि आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला जाणवते. देशमुख साहेब, जर बघितलं तर आपण आपल्या उद्योजक उद्योजकतेची आपण आर्थिक उलाढाल सांगितलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी कुठं उपलब्ध होतं या संदर्भातलं पण सांगितलेलं आहे. एक नाही तर जवळजवळ पंधरा देशापर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचलेला आहात. मग तर या आपल्या यंत्रणा सुद्धा पेटंटच्या माध्यमातून देखील आपल्याला पेटंट मिळण्यासाठी सुद्धा आपण काही दाखल केलेलं आहे आणि त्या संदर्भातली काय प्रगती?
आता हे जे प्लांटर मशीन आहे, रोप लागवड यंत्र, तर याच्या आपल्याकडे भा भारत सरकारचं पेटंट आपल्याला त्याला मिळालेलं आहे.
बर
आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही जो मगाशी मुद्दा घेतला आहे की याला अनुदान वगैरे आहे की काही, तर याच्यामध्ये जे मॉडेल आहेत प्लांटर त्याला सिक्स सीटर मॉडेलसाठी अनुदान आत्ता मागील महिन्यातच आपल्याला ते मिळालं मिळणं चालू झालं आहे.
बर
आणि भविष्यातील जे बाकीचे जे मॉडेल आहेत त्यांना पण लवकरात लवकर अनुदान म्हणजे भारत सरकारची जी सबसिडी आहे ती मिळ मिळू शकेल, तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
आपली एखादी इंडस्ट्री चालवत असताना आपण एस पी ॲग्रो इनोव्हेशनच्या माध्यमातून कुठे काही प्रशिक्षण घेतलंय का, कोणत्या देशाने भेटी दिलेत का, आपण या माध्यमातून कुठे कुठे दौरे वगैरे काय केलेले आहात का, याचं ज्ञान जाणून घेण्यासाठी असा काय प्रकार झाला?
<laughs> नाही, आता हे कसं आहे, <laughs> परत आपण त्यामध्ये गरज ही शोधाची जन्य आहे. म्हणजे मी शेती करत असताना मला ज्या अडचणी यायच्या तर ते मी सॉल्व करायचो किंवा आमचे सौरभ जर सर असतील ते आम्ही दोघं मिळून सॉल्व करायचो.
आपलं शिक्षण?
माझं शिक्षण बी ए ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि आमचे सौरभ सर जे आहे ते एम टेक आहेत आणि ते इथे राहुरी कृषी विद्यापीठामध्येच त्यांनी हे केलं आहे.
बर.
आणि ते त्यांचं त्यांनी त्यांचे हे चालू केलं, व्यवसाय चालू केला होता की कंस्ट्रक्शन व्यवसाय असेल, म्हणजे रोडचे कामं घेणं किंवा कुठे बंधारा बांधणं ही कामं ते करत असं. परंतु शेतीचं नाळ जोडले होते. ते म्हणतात की माझं जे शिक्षण झालं हे शेतीच्या उत्पन्नातून झाले आणि माझं मला काहीतरी देणं आहे त्याचं, तर मला काय शेतीसाठी करता येईल, हा त्यांच्या डोक्यामध्ये होता. आणि माझं मी वैयक्तिक शेती करायचो, तर मला शेती करत असताना ज्या अडचणी यायच्या त्या सॉल्व्ह करण्यासाठी मी पण प्रयत्न करतो. समजा छोटं उदाहरण दिलं तर रेजर आहे, तर रेजरला आपण दुसरं काही असं बसून आंतरपिकासाठी जी पेरणी आहे ती करू शकतो का, स्प्रिंगसाठी काही करू शकतो, असे आम्ही दोघं मिळून त्याच्यावर प्रयत्न करत असायचो. आणि त्याच्यातलाच हा एक प्रयत्न आहे की सीडर मशीन. आणि तर हे आम्ही आम्हाला ज्या अडचणी आल्या शेती शेतकऱ्याच्या नजरेतून त्या आम्ही तिथे सोडण्याचा प्रयत्न. रोपाची समजा बियाणाची खोली असेल ते आपण प्रॅक्टिकल करतोय, किती खोल पाहिजे ते आपल्याला सर्व माहिती आहे, किंवा जमिनीची मशागत कशी केली पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी आपण प्रॅक्टिकली करतोय आणि त्या रिफाईन करून आम्ही हे पुढचं यंत्र विकसित केले.
अगदीच. श्रोतेहो, शेतीला यांत्रिकरणाची जोड देणं गरजेचं आहे. आपली शेती करत असताना आलेल्या समस्याचं निराकरण करणं आणि कृषीविषयक शिक्षण घेत असताना शेतकऱ्यांच्या प्रती उत्तरदायित्व असणं, या दोन्ही भूमिकेतून प्रसाद देशमुख साहेब आणि कदम साहेब या दोघांनी एस पी ॲग्रो इनोव्हेशन्स हे देवळाली प्रवरा या ठिकाणी इंडस्ट्रीची सुरुवात केली आहे आणि आज या इंडस्ट्री वटवृक्षामध्ये रूपांतर होत आहे. या दृष्टिकोनातून आपण या वेगवेगळ्या बऱ्याच पिकांच्या वरती काम करण्याचं आपण चालू केलं आहे. भविष्यातल्या आपल्या काय योजना आहेत?
आता हे आता आपण जे काम करतोय तर हे शेतकऱ्याची जी गरज आहे किंवा शेतकऱ्याच्या ज्या अडचणी त्या सॉल्व्ह करण्याचा आपण इथं प्रयत्न करतोय.
हं. हं.
त्यामुळे काय होतंय की आजूबाजूच्या परिसरातील किंवा भागातील आपल्या राज्यातील शेतकरी का येतात आमच्याकडे आणि त्यांचे काही प्रश्न असतात की सर आम्हाला ह्या ह्या कारणासाठी अडचण येते, त्याच्यावर तुम्ही काहीतरी काम करा. वेगवेगळ्या प्र समस्या असतात. उदाहरण द्यायचं ठरलं तर एक तुती तुती जो व्यवसाय आहे रेशीम उद्योग, त्याच्यामध्ये तुतीचं झाड असतं आणि ते झाड कापणीसाठी मजूर लागतं.
हं.
तर आमच्या एक जवळच इथे मुसळवाडी गाव आहे, तेथील धुमाळ आहेत, अमितजी धुमाळ, तर त्यांची नऊ एकरची तुतीची बाग आहे आणि तुतीमध्ये त्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय म्हणजे रेशीम उद्योगामध्ये.
हं. बर.
पण त्यांना मोठी समस्या आहे की तुती कापणीसाठी लेबर लागत आहे. ठीक आहे, लेबर अवेलेबल आहे, परंतु कामाचा जे वेळ आहे ती मॅच होत नाही. म्हणजे त्यासाठी जे रेशीम उद्योग आहे त्याच्यामध्ये जी ज्या ह्या असतात आळ्या असतात, तर त्यांना जो पाला आहे तो सकाळी नऊच्या आत पडला पाहिजे आणि त्याच्यासाठी काम सहा वाजता चालू झालं पाहिजे.
हं.
म्हणजे सहा वाजता जर आपण कटिंग चालू केली पाल्याची तर ती नऊ वाजेपर्यंत झाली पाहिजे आणि नऊ नंतर तो पाला त्यांना पडला पाहिजे, जेणेकरून त्यांची डेव्हलपमेंट चांगली भेटेल, कोश चांगले मिळतील. परंतु ते शक्य होत नाही. लेबरचा वेळ आहे दहा वाजताचा आणि तिथून पुढे काम चालू होणार, ऊन वाढणार, नंतर मग सगळ्याच गोष्टी. मग त्यांनी आमच्याशी संपर्क केला की आम्हाला असं यंत्र बनवून द्या की माझा पाला पण कट झाला पाहिजे आणि मला ट्रान्सपोर्ट पण करता आलं पाहिजे.
क्या बात है!
मग त्याच्यामध्ये आम्ही दीड वर्ष काम केलं आणि असं यंत्र विकसित केलं की ते ट्रॅक्टर ऑपरेटर आहे, एकच माणूस ते काम करतो की ज्या कामासाठी म्हणजे उदाहरणार्थ चारशे फूट सरी कापण्यासाठी ते दोन लेबर लागतात, तेच काम चार मिनिटात एकच माणूस करतो.
हं.
म्हणजे सहाशे रुपये जो खर्च आहे तो डायरेक्टली एक माणसावर, तो पण चार मिनिटावर आलाय. आणि ते पाला कट करून ते मशीन स्टोरेज करतं आणि तो ट्रॅक्टर आपण ते स्टोरेज घेऊन डायरेक्ट शेडवर जायचं आणि खाली करायचं.
वाह!
म्हणजे तिथे ते सांगतायत की मला त्या बॅचसाठी चाळीस हजार रुपये खर्च यायचा आहे, तो मला फक्त डिझेलवर आलाय. म्हणजे म्हणजे माझा मी स्वतः जातो, एक तासाभरात एक जे दिवसाचं काम आहे तासाभरात पूर्ण करतो आणि येतो. तर अशा प्रकारे शेतकरी समस्या घेऊन येतात. दुसरं उदाहरण द्यायचं ठरलं तर आता हे जे प्लांटर मशीन आहे याच्यामध्ये कोबी फ्लावरची लागवड करता येईल का, तर मग आम्ही त्या दृष्टिकोनातून त्याचं मॉडेल वेगळं केलं. कोबी फ्लावर जे आहेत जे आपल्याला ट्रेमध्ये रोपं मिळतात त्याची लागवड, किंवा आता हे प्लांटर मशीनमध्ये लसणाची पण लागवड करता येते याच्या व्यतिरिक्त, कांद्या व्यतिरिक्त, असे मल्टीपर्पज याच्यामध्ये आपण पिकांची लागवड करू शकतो किंवा शेतकरी समस्या घेऊन येतो ते आपण सॉल्व्ह करतो त्याच्यामध्ये.
अगदीच. प्रत्येक शेतकरी बांधवांच्या समस्येचं निराकरण करण्याचं काम एस पी ॲग्रो देवळाली प्रवरा जिल्हा अहिल्यानगर यांच्या माध्यमातून श्री प्रसाद देशमुख साहेब हे करत आहेत आणि बहुउद्देशीय टोकन यंत्राच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या समस्येचं निराकरण किंवा त्यांच्या मजुरांच्या समस्येवरचा रामबाण उपाय ते ॲग्रो इनोव्हेशनच्या माध्यमातून करत आहेत. आपली ही मुलाखत ऐकून कृषी उद्योजकतेची यशोदा यशोगाथा S P agro innovation Deolali Pravara हे ऐकून आपल्या मनातही काही शंका आल्या असतील, काही प्रश्न आले असतील, आपल्याही समस्येचं जर आपल्याला निराकरण करून घ्यायचं असेल तर मी प्रसाद देशमुख साहेब आणि त्यांच्या कंपनीचा मोबाईल क्रमांक आपल्याला देत आहे, तो आपण टिपून घ्यायचा आहे. प्रसाद देशमुख साहेब यांचा वैयक्तिक नंबर आहे नव्याण्णव बावीस सत्तर चौऱ्याऐंशी सत्तावन्न. पुन्हा एकदा नंबर सांगतो, नव्याण्णव बावीस सत्तर चौऱ्याऐंशी सत्तावन्न. आणि त्यांच्या कंपनीचा संपर्क क्रमांक आहे, आपण त्या ठिकाणी संपर्क करून आपल्याला जर आपले अशी अवजार हवी असतील तर आपण ती सुद्धा त्यांच्याकडनं खरेदी करू शकता. त्यासाठी S P agro innovations Deolali Pravara जिल्हा अहिल्यानगर या कंपनीचा संपर्क क्रमांक आहे सत्त्याण्णव चौसष्ट चारशे चौदा तीनशे तेरा, सत्त्याण्णव चौसष्ट चारशे चौदा तीनशे तेरा. तर जरूर आपण श्री प्रसाद देशमुख साहेब किंवा S P agro innovations Deolali Pravara यांच्याशी संपर्क साधून आपल्या समस्याचं निराकरण करू शकता. आपल्या समस्या सांगून नवीन इनोव्हेशन्स त्यांच्याकडनं हवं असेल, आपल्याला नाविन्यपूर्ण हवं असेल मशीन तर ते सुद्धा देण्याची सुविधा कृषी उद्योजकच्या यशोगाथाच्या माध्यमातून श्री प्रसाद देशमुख आपल्याला ते देत आहेत. बऱ्याच वेळापासून सर आपण सर्व श्रोत्यांसाठी अतिशय छान पद्धतीनं तुमचं बहुउद्देशीय टोकन यंत्र असेल, कांद्यापासून ते सर्व पिकांच्या पर्यंतची तुमची यशोगाथा आणि S P agro innovation Deolali Pravara इंडस्ट्रीची यशोगाथा आपण सर्व श्रोत्यांच्या समोर सांगत आहात. तुम्हाला ऐकून बरेच युवा उद्योजक असेल, तुमचं बी ए पर्यंत शिक्षण आहे आणि अतिशय तरुणमध्ये वयामध्ये तुम्ही ह्या शेतीचं काम करत असताना स्वतःची तीस एकरची शेती सांभाळत असताना आज साडेतीन कोटीपर्यंतचा टर्न ओव्हर नेणाऱ्या या एस पी ॲग्रो इनोव्हेशनच्या माध्यमातून आपण काम करत आहात. तर तुम्हाला ऐकणारे अनेक युवा तरुण शेतकरी असतील, उद्योजक असतील, तर उद्योग उद्योजकता म्हणून त्यांना जर सुरुवात करायचं असेल, कृषी उद्योजकता करायचं असेल किंवा अशा क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक शेतकरी असतील, तर या सर्व युवा कृषी उद्योजकांसाठी किंवा शेतकरी बांधवांसाठी आपला काय संदेश असेल?
कोणताही उद्योग स्थापता स्थापना करत असताना तर जे प्रॉब्लेम्स आहेत त्यावर काम करणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
जसं की शेतीमध्ये खूप अडचणी, अजूनही खूप अडचणी आहेत. तर मी तरुण जे उद्योजक आहेत त्यांना हेच सांगेल की जी समस्या आहे त्या समस्येवर काम जर आपण केलं तर त्याला मिळणारा जो प्रतिसाद आहे तो चांगल्या प्रकारे मिळतो. तर शेतक शेतकऱ्याची मुलं असतील किंवा जे जे कोणी तरुण उद्योजक उद्यो उद्योजक असतील त्यांनी ज्या जे प्रश्न आहेत त्याच्यावर काम केलं गरजेचं आहे, जेणेकरून ते प्रश्न सॉल्व्ह झाल्यानंतर आपल्या ज्या अडचणी आहेत त्या हे होणार आहेत, त्याच्यामध्ये सुटणार आहेत. तर सगळ्या तरुणांनी ज्या महत्त्वाच्या समस्या आहेत त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
अगदीच.
थोडं
कृषी जगत अन्नदाता या कार्यक्रमामध्ये कृषी उद्योजकतेची यशोगाथा याविषयी श्री प्रसाद देशमुख साहेब, S P agro innovations Deolali Pravara जिल्हा अहिल्यानगर यांनी आपल्या इंडस्ट्रीची सगळी यशोगाथा आपल्या सर्व श्रोत्यांसाठी दिली. सर, आपण या स्टुडिओमध्ये आपण आलात आणि आमच्या श्रोत्यांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीची माहिती सर्व श्रोत्यांसाठी दिला, त्याबद्दल ऑनलाईन चॅनल, यूट्यूब चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे, त्याचबरोबर ninety point eight F M Phule कृषीमधून ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं, सर्व युवा कृषी उद्योजकांच्या वतीनं आपलं खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ Phule Krishi Vahini ninety point eight F M यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली आणि हजारो शेतकऱ्यांपर्यंत आम्हाला पोहोचवलं, त्याबद्दल त्यांचे आणि सरांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. श्रोते हो, कृषी उद्योजकतेची यशोगाथा याविषयी श्री प्रसाद देशमुख साहेब यांनी दिलेली माहिती या ठिकाणी ऐकली. कृषी जगत अन्नदाता या कार्यक्रमामध्ये आता थांबण्याची वेळ झाली. मी डॉक्टर आनंद सवे आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.
नमस्कार.